नमस्कार प्रेक्षक हो मी अक्षदा तुम्ही पाहताय राष्ट्रसह्याद्री न्यूज राष्ट्रसह्याद्री न्यूज मध्ये आपलं स्वागत वळूयात बातमीकडे तर बातमी आहे सातपूर येथून सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील रिलायन्स पेट्रोल पंपा जवळील एचडीएफसी एटीएम शोरूम मागील कौशल्य भिला इमारतीत सोमवारी रात्रीच्या सुमारास महेश प्रकाश सारखी वयवर्ष बावीस राहणार नेपाळ याचे अज्ञातांनी चाकूने वार करून निर्गुण हत्या केल्याचा प्रकार उघडकीस आलाय या हत्येनंतर मारेकरी फरार झाले असून आरोपींचा पोलीस शोध घेत आहे ही हत्या कोणत्या कारणावरून झाली आणि कोणी केली याचा पोलीस शोध घेत आहेत सारकी यांच्यासोबत त्यांचे जोडीदार एका हॉटेलला कामाला असल्याची प्राथमिक माहिती मिळते चौकशीसाठी त्यांना देखील पोलीस स्टेशनला ठेवले आहे या एकशे बारा नंबरला कॉल आल्यानंतर पोलीस, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख सीताराम कोल्हे सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांच्यासह गुन्हे शोध पथक दाखल झाले होते ब्युरो रिपोर्ट राष्ट्र सह्याद्री न्यूज नाशिक